मंडळी, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज महालक्ष्म्यांचं आगमन होणार आहे. प्रत्येकाच्या घरी नव्हे तर ज्यांच्या घरी परंपरेनुसार महालक्ष्मींचं आगमन किंवा महालक्ष्म्या बसवल्या जातात, ज्यांना आपण ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणतो, तर अशा महालक्ष्म्यांचं आगमन आज 10 सप्टेंबरला भाद्रपद महिन्यातील सप्तमी तिथीवर होत आहे. आणि महालक्ष्म्यांचा चमत्कार खूप जणांनी बघितला आहे, प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेला आहे. तर आजची जे कथा म्हणा किंवा जे सत्य घटना आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला माहीत आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक पौराणिक कथा आहे आणि देवी देवतांच्या कथा तर भरपूरच आहे. म्हणून गौरी आणि शिवाची सुद्धा एक कथा आहे. गौरी हे शंकरजीचं म्हणजे शिवाचं शक्ती स्वरूप आहे आणि श्री गणेशाची आई म्हणून गणपती आल्यानंतर म्हणजेच गणपतीचं आव्हान झाल्यानंतर 4 दिवसाने त्याची आई म्हणजेच ज्येष्ठा लक्ष्मी, जिलाच आपण महालक्ष्मी म्हणतो किंवा पार्वतीचं रूप म्हणून तिचं पूजन करतो, तर ती आपल्या कनिष्ठ बहिणीसोबत म्हणजेच कनिष्ठा गौरीसोबत येते आणि 2.5 दिवस माहेरवाशीण म्हणून राहते आणि 2.5 दिवसानंतर विसर्जित होते. महालक्ष्मीचा उत्सव हा 2.5 दिवसाचा असतो, पण आपण त्याला 3 दिवस धरतो, पण हा वास्तविक पाहिला तर हा 2.5 दिवसाचाच असतो. म्हणून ज्या दिवशी ज्येष्ठा गौरीचं आव्हान होते तो दिवस आणि दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरीचं पूजन केले जाते आणि तिसऱ्या दिवशी महालक्ष्मीचं विसर्जन केले जाते. तर शुभ मुहूर्तानुसार भाद्रपद महिन्यातील सप्तमी तिथीला म्हणजेच आज 10 सप्टेंबरला ज्येष्ठा गौरीचं आव्हान होणार आहे. आव्हान हे संध्याकाळच्या वेळीच केलं जाते, कारण असं म्हणतात की ज्येष्ठा गौरी भरभराट घेऊन येत असते, म्हणून भरभराटीचा जो वेळ असतो, शुभ वेळ असतो किंवा शुभ मुहूर्त असतो, तर तो सायंकाळचा असतो. म्हणून सायंकाळच्या वेळी महालक्ष्मीला आव्हान केलं जाते आणि महालक्ष्म्या बसवल्या जातात. दुसऱ्या दिवशी महालक्ष्मीला अवंचार पाहुणचार केला जातो आणि माहेरवासीन ज्या पद्धतीने राहते आणि जाते त्या पद्धतीनेच तिची साडीचोळी ओटी भरून तिला विसर्जित केलं जाते. म्हणजेच 10, 11 आणि 12 तारखेला महालक्ष्म्यांना विसर्जित केल्या जाईल. पण तत्पूर्वी आपण महालक्ष्म्यांचा चमत्कार कसा असतो त्याची आज सत्य घटना जाणून घेणार आहोत. आजची जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ती खरोखर आहे आणि ती माझ्या लहानपणी घडलेली आहे. मी जरी प्रत्यक्ष डोळ्यांनी तिथे जाऊन बघितलं नसेल, कारण मी त्यावेळी लहान होती, पण ही घटना खरोखर आहे आणि बऱ्याच लोकांनी या घटनेला म्हणजे खरोखर ही घटना झाली की नाही झाली याची सुद्धा माहिती दिली होती, म्हणून ती माझ्या कानावर आजही आहे. महालक्ष्म्यांचा चमत्कार असा असतो की ज्या ठिकाणी देवी देवतांचं मन रमत असेल, ज्या ठिकाणी प्रेम असेल, शांतता असेल, समृद्धी असेल, समृद्धी म्हणजेच मनाची समृद्धी असेल, नाहीतर अनेक लोक श्रीमंत असतात पण मनाने खूप कंजूस असतात, ते समृद्ध नसतात. तर मग ते गरीब असो किंवा श्रीमंत असो, तर अशा लोकांकडे महालक्ष्मी किंवा देवी देवता जास्त आकर्षित होत. मग जात बघितली जात नाही, रंग बघितला जात नाही, पैसा बघितला जात नाही, तर ज्या ठिकाणी सुख, शांती, समृद्धी असेल आणि समाधान असेल अशा ठिकाणी देवी देवतेचा वास असतो. म्हणूनच काय तर लहानपणी एक अशी घटना घडली होती की महालक्ष्म्यांचं भाद्रपद महिन्यामध्ये महालक्ष्म्या बसतात, तर अशाच पद्धतीने महालक्ष्म्या बसल्या होत्या. ज्या ठिकाणी महालक्ष्मीला जायचं असेल तर ज्या ठिकाणी तिचं ज्या ठिकाणातून मन निघालं असेल अशा ठिकाणामध्ये महालक्ष्मी कधीच राहत नाही. मग ते तुम्ही परंपरेनुसार तुमच्या घरी कितीही वर्ष झाले असू द्यात, तर तुमच्याकडे पिढ्यानपिढ्या वाढत असतात, पण प्रत्येक पिढी सारखीच नसते. अनेक घरामध्ये मांस मच्छी खाल्ली जाते, अनेक घरामध्ये वाईट कार्य केले जातात, तर अशा घरामधून महालक्ष्मीचं मन निघून जाते. आणि ज्या घरामध्ये शुद्धता असेल, मन सात्विक असतील, विचार सात्विक असतील, समाधानी असतील, अशा घरामध्ये महालक्ष्मी निवास करते. मग असाच एक साधारण मनुष्य होता जो गरीब होता आणि जात पात तो अतिशय खालच्या जातीतला होता. जात हा शब्द मी इथे वापरत आहे, पण असा माझा कोणताही जातीभेद करण्याचा विचार नाही आहे, पण मी हे फक्त घटना सांगत आहे की देवदेवता जात मनुष्य वगैरे काहीही बघत नाही, तर ते कुणालाही आशीर्वादित करू शकतात. तर यासाठी जो शब्द मी वापरत आहे तो तुम्ही फक्त घटनेपुरता विचारात घ्यावा. तर त्यानंतर महालक्ष्मी आव्हान झालं, महालक्ष्मी पूजन झालं आणि महालक्ष्मी विसर्जनाचा दिवस होता. महालक्ष्मी पूजन झाल्यानंतर रात्रीचा त्या गरीब माणसाच्या घरी महालक्ष्म्यांना जायची इच्छा झाली आणि त्या गेल्या. मग गेल्या कशा, तर दोघीजणी आणि दोन मुलं अशा ते चौघजणं गेले. त्यांनी असं म्हणतात की त्या माणसाचं घराचं दार वाजवलं. आधी दार वाजवलं, मध्यरात्र होती, त्यांना भीती वाटली की रात्रीचं आपल्या घरी कोण आलं असेल. त्यांना वाटलं की चोर आला असेल, पण त्यांनी दार पहिल्या यात उघडलं नाही, कारण खूप रात्रीचं जर दार वाजलं तर निश्चितच आपल्याला सुद्धा भीती वाटते. त्यानंतर दार परत वाजलं आणि त्या स्वतः बोलल्या की दार उघड, आम्ही तुझ्या घरी आलो आहे. आणि त्या माणसाने ज्यावेळी दार उघडलं त्यावेळी साक्षात दारासमोर म्हणजेच दरवाजात त्याच्या दोन स्त्रिया आणि दोन मुलं उभे होते. हा माणूस दचकला. निश्चितच आपल्याला सुद्धा भीती वाटेल की मध्यरात्र झाली आहे आणि आपल्या घरी असे अचानकपणे आपण न ओळखलेले माणसं जर येत असेल तर आपल्याला भीती वाटते. तर हे कोण आहे म्हणून त्यांनी त्यांना आत बोलावलं, त्यांची विचारणा केली, कारण तो मनुष्य मनाने खूप चांगला होता आणि त्या महालक्ष्म्या त्याला आशीर्वाद देत होत्या. आणि त्या महालक्ष्म्यांची विचारपूस करता करता तो मनुष्य त्यांच्यासोबत बोलत होता. त्याची बायकोसुद्धा उठली आणि त्यांची विचारपूस करू लागली, तुम्ही कुठल्या, काय, कसं, असं तसं आपण ज्या पद्धतीने लोकांना विचारतो त्याच पद्धतीने त्यांची विचारणा सुरू झाली. दोघेही नवरा बायको त्यांच्यासोबत बोलत होत्या आणि महालक्ष्म्या त्यांना म्हणत होत्या की आता आम्ही तुझ्याच घरी राहणार आहोत. यांना धक्का बसला, आपण आधीच गरीब आणि हे दोन लेकरं आणि या दोन बाया आपल्या घरी राहतो म्हणते, तर आपण काय करायचं विचार करत बसले. दोघांनीही मध्यरात्र होती, त्यांना झोपू दिलं, त्यांना झोपायला दोन सतरंजा दिल्या, त्यांची मुलं आणि त्या त्यांच्या घरी झोपल्या. मात्र सकाळ झाली, सकाळी उठून बघतो तर काय, त्यांच्या घरी कुणीच नाही. आणि त्या माणसाने आपल्या बायकोला उठवलं, बायको उठली, बघतो तर काय, दोन रात्रीच्या दोन बाया आणि दोन मुलं आपल्या घरी आले होते. आपण त्यांना सतरंजा झोपायला दिल्या होत्या, तर आता कोणीच नाही. म्हणून त्या अचानक त्यांना असा धक्का बसला की आपल्याला न सांगता कसे काय निघून गेले. त्यांनी ही घटना आजूबाजूला सांगितली, तर त्यावेळी त्यांना समजलं की आपल्या घरी साक्षात महालक्ष्म्यांनी दर्शन दिलेलं आहे. आणि तेव्हापासून त्या दोघं नवरा बायकोंनी महालक्ष्मीचं पूजन करायला सुरुवात केली, महालक्ष्मी स्थापित करायला सुरुवात केली. आणि ज्या पद्धतीने महालक्ष्मी पूजन करतो, महालक्ष्मी विसर्जन करतो, त्याच पद्धतीने मग ते दरवर्षी महालक्ष्मीचं पूजन करायला लागले आणि बघता बघता ते समृद्ध झाले. आणि महालक्ष्मी जिथे म्हणतात ना की मन साफ आणि समाधानी असेल अशा ठिकाणीच देवी देवतेंचा वास असतो, नाही तर तुमच्याकडे कितीही भरपूर पैसा असू द्या, मात्र ती लक्ष्मी तिथे टिकत नाही. त्याच पद्धतीने ज्या घरातील ती लक्ष्मी असेल त्या घरामध्ये लोक चांगले नसतील किंवा त्या घरामध्ये तिची विटंबना होत असेल, म्हणून महालक्ष्मीचं तिथे मन लागलं नाही. आणि अतिशय झोपड्यामध्ये जो मनुष्य गरीब होता त्याच्या घरामध्ये ती गेली आणि तिथे तिचं मन लागलं. तर अशा पद्धतीने महालक्ष्मीची ही सत्य घटना आहे. जो माझा लहानपणीचा अनुभव आहे तो मी तुमच्यासोबत आज महालक्ष्मीच्या पर्वावर शेअर करीत आहे. आणि ही खरीखुरी घटना आहे जी आमच्या गावामधलीच आहे. नक्कीच तुम्हाला माझा अनुभव आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. उद्या महालक्ष्मी पूजन आहे. याच दिवशी महालक्ष्मीला महानैवेद्य दाखवला जातो. महानैवेद्य कसा असतो, महानैवेद्याची खास विशेष एक कथा किंवा महानैवेद्याची एक गोष्ट आहे जी मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनला प्रेस करा.